नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर सकाळचे 4:30 वाजलेत आणि आमचा कोको बघा कसा मस्त तयारी करून बसला आहे, कारण की मी चालले ती म्हणजे जुन्नरला हापूसबाग माझ्या माहेरी, कारण तिथे देवी आईचा पलंग येणार आहे. तर खूप मोठी यात्रा असते, त्यामुळे सर्वात आधी देवाचे दर्शन वगैरे घेते, पाया वगैरे पडते आणि पुढच्या प्रवासाला निघते. तर प्रवास करताना खूप त्रास झाला आम्हाला, कारण की आम्हाला जाताना माळशेज घाटानेच जावं लागतं. तर तिथे खूप खोदकाम वगैरे चालू होतं, त्यामुळे खूप कंटाळा आला. आणि नंतर मग आम्ही थोडा वेळ उजाडलं तेव्हा 6, 6:30 झालेले. बोला थोडं कॉफी वगैरे घेऊया, नाश्ता करूया थोडा, कारण की सकाळी लवकर निघाल्यामुळे ना काही खाल्लंच नाही. आणि हा रस्ता ना 3 तासाचा असतो, पण सगळीकडे काम चालू आहे, त्यामुळे रस्त्याचं खूप वेळ लागला आम्हाला इथपर्यंत यायला पण. तर हे तेच हॉटेल आहे साईराज, तिथे आम्ही नाश्ता वगैरे करतो. तर नाश्त्यासाठी पहिले सगळ्यात आधी कोकोला खायला घातलं आणि आम्ही घेतले ते म्हणजे मेंदूवडे. इथे मेंदूवडे किंवा भजी प्लेट म्हणजे बटाट्याचे वगैरे खूप छान भेटतात. तर मस्त गरम गरम असा नाश्ता केला. आणि माझी मम्मी आहे, तिचा उपवास आहे, त्यामुळे तिने काही घेतलं नाही. तर तिला बोलवतो आम्ही, तर काहीतरी घे. ती बोलली नको, मी कॉफीच घेईल. तर नंतर आम्ही सगळ्यांनी कॉफी पण घेतली आणि नाश्ता वगैरे केला. खूप छान मेंदूवडे होते इथले आणि गरम गरम थंडीमध्ये ना, आता पाऊस पडतो तरी एवढं धुकं वगैरे नाही इथे, बापरे खूपच थंडी वाजते. आणि घाटामधनं जाताना तर बघा सगळीकडे धुकं धुकंच आहे, रस्ता पण दिसत नव्हता व्यवस्थित. आणि त्यामुळे पण आम्हाला जास्त वेळ लागला, कारण की धुकं असल्यामुळे पुढच्या गाड्या येताना दिसतच नाही. आणि घाटामध्ये हे मंदिर आहे छोटं, इथे महादेवांची शिवलिंग आहे, दत्तगुरू आहेत आणि शनी महाराज आणि हनुमंताचा फोटो आहे, म्हणजे मूर्ती आहे इथे. तर इथे आम्ही आलो आता जुन्नरमध्ये. तर इथे प्रवेशद्वार आहे आणि हा बघा आपला महाराजांचा किल्ला, म्हणजे जिथे महाराजांचा जन्म झाला, शिवनेरी किल्ला. आणि नंतर आम्हाला यायला खूप उशीर झाला, त्यामुळे आम्ही पटापट अशी तयारी केली आणि साडी घालायला पण मला टाईम नव्हता, त्यामुळे ड्रेस घातला आणि पटकन आम्ही आलो ते म्हणजे गावामध्ये, कारण की खूप लेट झालेला. आणि आमच्यामुळे माझी काकी, माझी बहीण ते पण थांबले होते. ते बोलले आपण संगतीच जाऊया आणि त्यामुळेच मी ड्रेस घातला, बोललं आपल्यामुळे अजून उशीर होईल. आणि ते बघा यात्रा चालू झाली आता, म्हणजे सुरुवातच झाली लोकांची यायला. तरी पण आम्हाला वाटलेलं का खूप उशीर झाला आहे, तसा उशीरच झालेला, कारण की पालखी वगैरे एकदम गावामध्ये गेलेली आतमध्ये. आणि इथे बघा मस्त असे दुकानं लागलेत, पोळपाट, लाटणे, परत लोखंडाचा तवा, हे सगळं बघितलं आम्ही. आणि इथे गेलो मंदिरामध्ये. इथे हनुमानाचं मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे आणि आहे तसंच आहे, काही बदल नाही त्याच्यामध्ये. इतकं छान वाटतं ना इथं आल्यावर. इथे आलं ना एकदम थंडावा वाटतो. आणि आता जायच्या आधी बोललं इथून थोडे पेढे घेऊया, कारण की पालखीवरती येते आपल्या इथे घरी. तर तिथे सगळ्यांना ना प्रसाद म्हणून पेढे वाटायचे असतात किंवा तुम्ही काही न्या, ते तुम्ही मिठाई म्हणून अशी वाटू शकता. तर मी इथे गावामध्येच आहे ना हे पेढे वगैरे घेऊन बसतात. इतके छान पेढे असतात ना, पण याच्यात पण दोन प्रकार असतात. एक एकदम साखरेचा असतो आणि एक माव्याचा असतो. तर मला माव्याचे पेढे खूप आवडतात. आणि इथे बघा छान छान अशी दुकानं पण लागलेली आहेत. लहान मुलांची खेळणी वगैरे घेऊन बसलेत. आणि ते पारंपरिक आपले खेळ म्हणजे तो लेझिम, हे असे खेळ बघितले ना खरंच खूप आवडतात मला. आणि मला माझ्या वडिलांची आठवण येते, कारण की आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा माझे वडील असे लेझिम वगैरे खेळायचे. तर त्यांची खूपच आठवण येते मला. आणि हेच ते मंदिर आहे जे आमच्या शेतामध्ये. इथेच आता पालखी येणार आहे आपली. तुळजाभवानी मातेचंच मंदिर आहे इथे. आणि ही पालखी आली आता आमच्या इथे. आणि ही ना माझे दोन भाव आहेत बघा, त्यांनी डोक्यावर आणली आहे. आणि सगळेजण पालखीला ना इथून तिथून प्रत्येक गावामध्ये डोक्यावरच नेतात. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी तुळजाभवानी हे स्थान खूप वेगळं आहे. तसेच मंदिरातल्या वेगवेगळ्या प्रथा, रीतिरिवाज शेकडो वर्षापासून तशाच कायम ठेवल्या आहेत. विशेष म्हणजे सर्वांची तुळजाभवानी आई ज्या पालखीत मिरवते व ज्या पलंगावर निद्रा घेते तोच हा पलंग. हा पलंग ऋषीपंचमीला जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या बुधवार पेठ येथे तिळवण तेली समाजाच्या कडे 10 दिवस पलंगाचे वास्तव्य असते. नंतर हा पलंग डोक्यावर घेऊन पुढे गावोगावी म्हणजे गावागावामधनं पुढे तुळजापूरला नेला जातो. तुळजाभवानी मातेचा पलंग बनवण्याचे काम हे पुण्यातील स्थायिक ठाकूर कुटुंबाकडे आहे. कारण देवीच्या पलंगाला देखील एक ऐतिहासिक महत्त्व आहे. ज्यावेळी जिजाऊ माता जुन्नरमध्ये आल्या तेव्हा जिजाऊंनी नवस केला, माझ्या पोटी जन्म घेणारा मुलगा हा स्वराज्याचा संस्थापक व्हावा आणि शिवनेरीवर शिवाई देवीच्या साक्षीने शिवरायांचा जन्म झाला. त्यामुळे राजमाता जिजाऊंच्या नवसापूर्तीमुळे शहाजी राजे यांनी ठाकूर ह्या कुटुंबाकडे पलंग बनवण्याचा मान त्यांना. तसेच हा पलंग नवरात्रीच्या 7व्या दिवशी तुळजापूरला पोहोचवला जातो व दसऱ्याला पहाटे तुळजाभवानी देवी पलंगावर निद्रा घेते. त्याला शमनिद्रा म्हणतात, कारण महिषासूर या दानवाशी युद्ध करून देवी खूप दमलेली असते. त्यामुळे देवी श्रमनिद्रा घेते व कोजागिरी पौर्णिमेला जुना पलंग मंदिरातील होमाच्या अग्नीमध्ये सन्मानपूर्वक जाळून त्याचे विसर्जन करतात आणि नवा पलंग तुळजाभवानी देवीच्या मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी ठेवला जातो. तर असं छान आमचं जेवण वगैरे झालं आहे, दर्शन घेऊन झालं आहे आणि ते सगळे आरामात बसलेत, कारण की आता आम्हाला निघायचं आहे परत मुंबईला जायला. तर आता आम्ही निघालो आहे आणि जाताना इकडनंच जावं लागणार आहे माळशेज घाटनीच. तर इथे आलो आहे आम्ही आणि ते बघा सगळेजण परत थांबलेत. ते म्हणजे माझ्या भावाच्या मुलीला आहे ना मॅगी खायची होती, तर बोललं थांबूया आपण पण. आणि ते कणीस घेतले मी. बघा इतकं छान कणीस होतं ना खरंच. मुंबईला कसं आपण गॅसवर वगैरे ते भाजतो, पण ही मज्जा इथे ना कोळशांवर भाजतात. तर ही मज्जा इथेच बघायला भेटते, खायला भेटते आपल्याला गावाला. तर अचानक आहे ना पाऊस पण आला जोरदार. बघा मगाशी अजिबात पाऊस नव्हता. आणि घाटामध्ये कसं खूप जास्त प्रमाणात झाडं वगैरे असतात, एकदम जंगल असतं, त्यामुळे इथे पाऊस हा खूपच पडतो. आणि इथे सगळ्यांनी आता मॅगी मागवली आहे. हे बघा हे दोघंजणं कशी मॅगी खातात ते. हा माझा लहान भाऊ आहे आणि ही आमची दीदी. आणि माझे मिस्टर बघा मका खात आहेत, कारण की मी मगाशी घेतला ना तर त्याला पण खूप आवडला मका, त्यामुळे तो पण मकाच खातोय. आणि पुढे जायला आता खूप लेट होणार आहे आम्हाला, कारण की इथे खूप पाऊस पण होता आणि आजच बरोबर पाऊस पडायचा होता जास्त. तर रात्रीचे 10:30 वाजले,
त्यामुळे सगळ्यांना खूप भूक लागलेली आणि आम्ही इथे हॉटेल प्रांजलीमध्ये थांबलो आहे. हे सायराजच्याच बाजूला आहे. तर इथे पण जेवण खूप छान आणि खूप टेस्टी असतं, त्यामुळे आम्ही इथेच जेवण करणार आहे. तर तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे? जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.